नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून देशाच्या भारत स्थिती, राजकीय स्थितीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सब सबस्क्राईब करा. मोदी शहा यांनी दोन हजार चोवीसची निवडणूक ही जिंकायचीच असा पण पकडलेला आहे आणि त्या दृष्टीनं ते प्रचार करताय. तिसरी फेज झाल्यानंतर चार, पाच, सहा, सात, म्हणजे अजून चार फेज आहेत आणि चार चार फेजमध्ये जिथे भारतीय जनता पार्टी आपली मजबूत पकड आहे, जिथे हिंद हिंदी हार्टलँड म्हणतात, हिंदी प्रदेश म्हणतात, ज्या ठिकाणी आर एस एस ही संघटना आहे भारतीय जनता पार्टी ती मजबूत आहे, अशा पाच राज्यामध्ये चौथ्या, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या फेजमध्ये अशी ही निवडणूक होणार आहे. आणि त्या पाच राज्याच्या नव्वद जा जागा महत्त्वाच्या आहेत आणि त्या नव्वदपैकी त्र्याऐंशी जागा या भारतीय जनता पार्टीकडे आहे. आणि त्या जागा जर भारतीय जनता पार्टी टिकू शकल्या नाही तर भारतीय जनता पार्टीचं सरकार येईल की नाही याबद्दल शंका आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्तर प्रदेश आहे. उत्तर प्रदेशमध्ये चोपन्न जागांच्या आता निवडणुका होणार आहे आणि त्या चोपन्न जागांपैकी सुमारे एकावन्न जागा ह्या भारतीय जनता पार्टीकडे आहेत आणि भारतीय जनता पार्टीची सरळ लढत समाजवादीची आहे, काही ठिकाणी काँग्रेसची आहे. तर दुसरा राज्य आहे मध्य प्रदेश आणि त्या ठिकाणी आठ जागा आहे आणि त्या आठी जागा भारतीय जनता पार्टी राखून आहे आणि त्यासोबत काँग्रेस उमेदवार दिलेला आहे. दुसरी जागा आहे हरियाणा. हरियाणामध्ये दहा जागा आहेत आणि दहा जागांमध्ये काँग्रेसशी त्यांची सरळ लढत आहे. तशीच दिल्ली, दिल्लीमध्ये जागा आहेत सात आणि त्या ठिकाणी काँग्रेस आणि आप यांची युती असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांची लढत आहे. असं या नव्वद जागा आहे आणि या नव्वद जागापैकी त्र्याऐंशी जागा या भारतीय जनता पार्टीच्या कब्जामध्ये आहे. जर या पुढच्या फेजमध्ये भारतीय जनता पार्टी नव्वद पैकी ऐंशी जागा टिकू शकली नाही तर भारतीय जनता पार्टी परत सत्तेवर येईल असं दिसणार नाही, की संमिश्र सरकार हे बसणार असं एकूण चित्र आहे. या सरळ लढतीमध्ये कशा प्रकारे भारतीय जनता पार्टी गेन करत आहे ते बघायचं आहे. पण परिस्थिती नाजूक आहे. उत्तर प्रदेशमध्ये देखील दहा ते पंधरा जागा आहेत, त्या संकटात आहेत.
हरियाणामध्ये दहा जागापैकी नऊ जागा संकटात आहेत. मध्य प्रदेशच्या आठ जागा, त्या देखील त्याच्यातले दोन जागा संकटात आहेत. आणि दिल्लीमध्ये सात जागा आहेत, त्या देखील संकटात आहेत. म्हणजे नव्वद पैकी त्र्याऐंशी जागा ज्या भारतीय जनता पार्टीकडे आहे त्या जर ते टिकू शकल्या नाही, त्यातील दहा पंधरा जागा जरी भारतीय जनता पार्टीच्या कमी झाल्या तर निश्चित संमिश्र सरकार भारतामध्ये येणार हे चित्र होणार आहे. बघूया आगामी पाच पा चौथ्या, पाचव्या, सहाव्या आणि सातव्या टप्प्यामध्ये भारतीय जनता पार्टीची प्रतिष्ठा पणाला आहे. ज्या जिंकलेल्या जागा आहेत त्या त्यांना राखायच्या आहेत. जर जिंकलेल्या जागा त्यांनी राखल्या नाही तर त्यांचा पराभव अटळ आहे. बघूया काय होतं पुढच्या. याबद्दल आपलं म्हणणं काय, याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.